नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ नेहमीच्या व्हिडिओपेक्षा थोडासा वेगळा असणार आहे. आज पूनम तुम्हाला एक रेसिपी सांगणार आहे. तर कोणती रेसिपी आहे?
Potato stick.
तर पोटॅटो स्टिकची रेसिपी आहे. तर आपण पाहूयात ही रेसिपी कशी तयार करायची. या रेसिपीसाठी काय काय साहित्य घ्यायचे ते पाहूयात. काय
मी घेतलेला आहे 2 वाटी मैदा आणि ओवा आणि मीठ चवीप्रमाणे.
ओके, तर हे सगळं मिक्स करायचं का आता?
हो,
मिक्स करून मैदा किती घेतले?
2 वाटी
2 वाटी मैदा.
एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आता आणि थोडंसं तेल टाकायचं आहे.
तर ही रेसिपी आम्ही एकदा नाशिकला फिरायला गेलो होतो तेव्हा तिथं खाल्लं होतं, ब्रेकफास्टमध्ये होतं. त्यानंतर मग आम्ही इंटरनेटवर पाहिली, ह्याची रेसिपी पाहिली आणि त्यानंतर ह्या फर्स्ट टाईम ट्राय करतोय. याच्या अगोदर एकदा बनवली होती पण त्याचा शेप वेगळा केला होता. तर ह्यावेळेस फर्स्ट टाईम बनवतोय. तुम्ही त्र्यंबकेश्वरला गेलात ना तर त्र्यंबकेश्वरला एक हॉटेल आहे, तर त्या हॉटेलमध्ये नाश्त्यामध्ये ब्रेकफास्टसाठी हे भेटतं.
यात आता पाणी मिक्स करून डो तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा डो तयार झालेला आहे आणि आता आपल्याला याला 15 मिनिट रेस्ट द्यायचं.
तर ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं पुढे,
आता फिलिंग त्याची तयार करून घ्यायचं आपल्याला.
काय काय लागणार फिलिंगसाठी, रेसिपी सांग. चला
त्यासाठी आपल्याला आता बटाटे उकडून घ्यायचे.
दाखव नाही इकडं. उकडले बटाटे काढले नाही का ते अजून?
नाही, त्यासाठी आपल्याला बटाटा उकडून
तर अजून बटाटे कुकरमध्येच आहेत. तर आपण बटाटे उकडून घेतलेत, तर ते आता आपण स्मॅश करून घेऊयात. तर आता आपण हे बटाटे स्मॅश करून घेणार आहोत. कशाला त्याच्यात फुटायला. बघितलं का आमची रेसिपी, काचेच्या ह्याच्यात ती स्मॅश करायला बघते, काच फुटायला. आता नेक्स्ट प्रोसेस काय काय करायचं आहे?
मिरची बारीक करून घ्यायची
किती मिरची आहेत
5-7, 5 ते 7 आणि आल्याचं छोटं तुकडं. आता कढई ठेवायचं आणि त्यात तेल.
नाही ते सांग. कॉलेजमध्ये तुमचे बॉयफ्रेंड आहेत, माझे नाही, त्याचे आहे का तुला सांग, तुला लय आवडते चॉकलेट असं नाही का? ए पाण्यावाला टाकली.
बघितलं कसं ते उडायला. नवीन कुक आहे आमचा, त्यामुळे कसं होतं माहीत नाही कसं करायचं स्वयंपाक.
तर तेल आपलं तापलेलं आहे, आता आपल्याला टाकायचं आहे मोहरी. मोहरी कडकडली की कांदा टाकून घ्यायचा. कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला.
एवढ्या हळू मोठ्याने बोल, अजून मोठं
कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता कांदा परतून घ्यायचा आपल्याला.
झालं, ऐकू आलं ना? कांदा परतायचं.
आता आपल्याला आलं आणि हिरवी मिरची पेस्ट टाकायचं आहे. तिखट तुमच्या चवीप्रमाणे ॲडजस्ट करा. आता यात टाकायचं हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा. आता यात बटाटे टाकून घ्यायचे, चांगलं परतून घ्यायचं. मी स्मॅशरनं बारीक करून घेतले. आता यात कोथिंबीर टाकून घ्यायची. हा मसाला आता प्लेटमध्ये काढून घ्यायचा. याला 10 मिनिट थंड होऊस्तर ठेवायचा आहे.
तर 10 मिनिटं वेट करूयात. हे पूर्ण थंड झाल्यानंतर आपण पुढची रेसिपी पाहूयात.
तर डो हा चांगला सेट झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा डो आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे.
तर ह्याच्यानंतर काय करायचंय पूनम?
तेल टाकून घ्यायचं.
तर इकडे आपण तेल तापून घेतोय की नंतर हे सगळं फ्राय करायचं आहे.
आता यावर मसाला लावून घ्यायचा. यावर आता आपल्याला मसाला टाकून घ्यायचा, पूर्ण पसरून घ्यायचं असं. पातळ असं थर लावून घ्यायचं आपल्याला. लहान मुलांना खूप आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे पातळ असा थर लावून घेतलेला आपण. आता याला फोल्ड करायचे, करंजी जसं करतो ना तसं सेम गार्लिक ब्रेड सारखं. आता याला कट करून घ्यायचे, सेम गार्लिक ब्रेड जसं करतो ना तसं. याला असे कट करून घ्यायचे, असं कट करून घेतलं मी, हे असं कट करून घेतलेलं आहे मी.
थांब जरा, पडतोय.
आणि याला असं ट्विस्ट करून घ्यायचं, स्पायरल. हे अशा प्रकारे करून घ्यायचं.
तर मित्रांनो, जोपर्यंत आपण हे तळणार आहोत तोपर्यंत तुम्हाला सांगतो की आमचं एक मेन चॅनल आहे ट्रेडिंग विथ श्री नावाचं, तर तुम्ही त्याला पण सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग, फॉरेक्स मार्केटमध्ये ट्रेडिंग किंवा नॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर ट्रेडिंग विथ श्री या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
दिसणार गेलंय इकडे लांब लांब.
उड्या मार, उड्या मार, मारू दे उड्या.
हा असं दिसलं.
आदिराज आलाय, आता आदिराजला आपण टेस्ट करून विचारूयात की कशी झाली आहे रेसिपी.
जरा दिला खाऊन बघ.
सांग, छान झाली आहे का? छान झाली ना?
म्हण ना काहीतरी.
काहीतरी सांग ना चाचीला म्हण, चाचीला म्हण खूप छान बनवली.
खूप छान बनवली. Thank you.
झाला.
ते सॉस ताई इकडे या. हे खाऊन बघा कसं झालंय.
काय केलंय?
हे पोटॅटो काय म्हणतात त्याला?
खूप छान झालेलं आहे, डेलिशियस झालेलं आहे.
छान.
छान.
श्रीषा, तुला खायचं आहे?
क्रिशा तिकडे सांग. छान छान, yummy yummy बोल.
Yummy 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 yummy, छान छान.
तिकडे बोल, बाय कर तिकडं,
बाय. टक टक नाही, बाय.
बाय.
छान झाले, मिठू दे एक
बाय.
बाय.
एक.